Welcome to new more vlog. आणि आता आम्ही आहोत किचनमध्ये. प्लीज बॅकग्राऊंड इग्नोर करा. आणि आमचा कोको बघा कुठे बसलाय. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि आणखीन एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संडे, तर आता सगळं झालेलं आहे. आता मी छानपैकी चहा बनवणार आहे आणि चहा वगैरे घेईल. कोकोने आमच्या छान देवबत्ती केलेली आहे, छानपैकी टीका वगैरे लावला आहे. त्याला देवाची पूजा करायला खूप आवडते. तर आज संडे आहे, तर मी विचार करते की मी आज जानूकडे जाईल. खूप दिवस तिकडे गेलेली नाही आहे, तर मग आता सगळी आपण तयारी करून तिकडे जाऊया. तर बघूयात कसा जातो आजचा दिवस. आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कोको, सबस्क्राईब करायला सांग सगळ्यांना. कोकोचं म्हणणं आहे की मला लाड कर, त्याला नुसतं असं आवडतं, असं केलं की मग खूप खुश होतो तो. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कोको हॅलो कर, हॅलो कर ना, हॅलो कर. फायनली आपला चहा इथे मस्त झालेला आहे. चला आता चहा पिऊया. इकडे बसलेला आहे कोको. कोको चल चहा प्यायला. चला आता मी चहा एन्जॉय करते. Bye coco. बघतीये माझी सोनू, सोनू माझी बघतीये. ओके गाईज, हे बघा मॉर्निंग व्ह्यू दाखवते. खूप छान झालंय हे झाड मनी प्लांटचं. I love it.
मस्त आहे.
आवडलं? फर्स्ट टाइम ट्राय करते ब्लूबेरी. कसं वाटलं? जेव्हा व्हिडिओ घेते ना तेव्हा एक पण जात नाही कवडी. येस.
प्लेन घातली असते तर बरं केलं असतं. या, असं बाजूला तर मारू शकतो ना.
केयूर, त्या दिवशीच वॉटरमेलन कटिंगचं तुझं सेशन कसं झालं?
मस्त.
आणि मग नेक्स्ट टाइम कधी दाखवशील परत?
आता नेक्स्ट टाइम जेव्हा वॉटरमेलन घरी येईल तेव्हा.
बरं ठीक आहे, चालेल. तर ह्या वेळा एक गोष्ट सांगावी लागली, तेव्हा ते कुठे झालं पण इतकं परफेक्ट नाही नव्हतंच झालं, पण ठीक आहे. ना याच्यामध्ये बघ भारी दिसतात ना केयूर.
हम्म.
परशु तोंड फिरव, केयूरला शूट देऊ नको. ये माझी परशु केयूरला एक पण व्हिडिओ फोटो काढून देत नाही. केयूर, कसा आहे तुझा एक्सपिरियन्स परशु सोबतचा? परशु ते कधीच देऊ नको काढून, कारण की हा तिला आहे ना खूप त्रास देतो, कोकोला पण आणि परशुला पण. आला की नुसता गोंगाट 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 करत असतो.
आ!
केयूर, हे काय पिंपल्सची?
अरे तू ते टाकणार आहे युट्यूबला?
येस, म्हणजे लोक तुला सजेशन्स देतील ना, तू काय लावल्यावरती एकदम ब्युटी होशील.
बर.
इकडे बघ, नुसतं रील्स गेम्स हे फालतू. बघा चॅट कोणाची, बापरे कोण आहे कोण आहे माझं. आज केयूर पण आलाय, तर म्हटलं की मी पास्ता बनवते, तर साध्या आणि सोप्या पद्धतीने मी पास्ता बनवते, तर म्हटलं तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते.
दीदी.
तो आहे कोमात. केयूर तो उभारलेला पण नाही वाटत, ते कसं फालतू शूट घेते तरी. अरे चमचा बाजूला कर. केयूर पण मेमरी फुल कर.
माझ्या डोळ्याला कडू येते.
दीदी मोबाईल पडला पास्तामध्ये.
केयूर जाम कडू आहे हा कांदा. तुला ना खेळ खंडोबा झाले ते. केयूर
कुठे गेली ही? कुची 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 कू. दीदी
ए बंद करते ऐक. Keyur only one spoon oil. Cut cut. Keyur असल्यामुळे ना मला नीट हा व्हिडिओ घेऊन देत नाही, त्याच्यामुळे टोमॅटो टाकताना मला शूट घेता नाही आलाय. आणि हे केयूरची फालतूगिरी चालू होती, मध्येच एक पास्ता टाकलाय जळायला. आता छानपैकी इथे टोमॅटो आणि कांदा ब्राऊन गोल्डन होऊन द्यायचा आहे.
चहा पावडर टाकायची थोडी.
आणि केयूरला सांगितलं इथे ठेचा करायला प्रॉपर अद्रक लसूणची पेस्ट. कांदा, टोमॅटो आणि आले लसूण पेस्ट तेलामध्ये छानपैकी परतून झाल्यानंतर आपल्याकडे जे असतात सोया सॉस, परत green chilli sauce, red chilli sauce, ते सगळे सॉसेस मी ते ॲड केलेले आणि जास्त टाकलेले नाही आहे कारण की ते थोडं जास्त स्पायसी होतं. तर तुम्हाला जसं आवडेल तुम्ही तसं ॲड करू शकतात. आणि छानपैकी मिश्रण एकत्र करून ते छानपैकी शिजून द्यायचे, म्हणजे जे आपण सॉसेस टाकलेले आहेत. आणि हो, शेजवान चटणी पण मी टाकलेली आहे टू स्पून, त्याने छान फ्लेवर येतो. इथे झालेला आहे कोथिंबीरीचा वर्षाव. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी ऑर्गॅनो पिझ्झा मिक्स आहे. I don't know ह्याच्यात काय काय आहे. दाखव आधी हे दाखव. इथे हे प्रॉपर रेडी झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची आहे.
ते पास्ता आहे त्याच्यात.
सो याच्यामध्ये <coughs> सॉरी याच्यामध्ये जात आहे हा पास्ता. मी बॉईल करताना याच्यामध्ये एक चमचा हळद टाकलेली म्हणून हा येलो दिसतोय.
बर.
नाहीतर तुम्हाला प्रश्न पडेल की हा येल्लो कसा झालाय. तर बॉईल करताना अर्धा चमचा तेल पाण्यामध्ये टाकलेलं, एक चमचा मीठ आणि एक चमचा हळद.
बर.
सो बनवताना मीठ टाकायचं नाहीये कारण की सॉसेसमध्ये ऑलरेडी मीठ असतं, नाहीतर जास्त खारट होण्याचे चान्सेस असतात.
बर. बर. बर.
आणि ह्या पास्तामध्ये टेस्ट जर काही बिघडली असेल तर त्याचं all credit goes to Keyur. Keyur म्हणजेच आपला कलिंगड कापणारा आणि चहा बनवणारा.
बर.
ओके, म्हणजे चहावाला आणि कलिंगडवाला असं आपण बोलू शकतो. Okay guys, are you excited for see? Keyur कसं झालंय?
टेस्ट करू दे.
मोठ्याने बोला ना जरा. ठीक आहे, it's okay.
अरे दीदी दीदी, Prank prank prank.
तुला उलटी येते ना? नाटकं करतो, खायला तर एक नंबर आहे. न- नीट सांगा काय झालंय.
ते खाऊन झालं की सांगतो.
तोपर्यंत कॅमेरा चालू ठेव केयूर.
हो.
काय नाटक आहेत तुझी रे. निघ चल, नको देऊ रिव्ह्यू, मी खाते आणि मीच सांगेन. गाईज तुम्ही बघू शकतात किती छान झालेला आहे पास्ता. सो आता मी टेस्ट करते, या तुम्ही पण खायला. चलो तू निघ. Thank you Keyur. तुला पन्नास टक्के पाणी सांगितलं, एवढा ग्लास भरून काढला, मी एवढं पित नाही.
गुड नाईट, आता झोपतो. भारत झोपणार आता.
बघा हा कुठे बसला हिरो. फ्रीज वरती बसलेला आणि फ्रीज वरनं खाली जम्प केली आणि इथे बसलाय. त्याला इतकं आवडतं ना इथे आणि फ्रीज वरती बसायला, I don't know why. का आवडतं सोनू तुला इथे बसायला? का आवडतं म्हणजे कुकुला इतकं आवडतं, का आवडतं? असं लाडू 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 करून पाहिजे नुसती, नुसती लाडू लाडू कर ना कोको. चल उतर खाली. नाक इतकं गोड झाले ना, पिंकी पॉंकी पिंकी पॉंकी नोजी झालंय. चलो चला. नुसता पबजी. चीअर्स केयूर. ये कशी आहे लस्सी?
हा.
फायनली केयूर चाललेला आहे घरी आणि जरा मला शांती भेटणार आहे.
बाय.
बाय.
येतो
पोचल्यावरती फोन कर, सावकाश जा.
येतोच, गाडी मम्मीला घेऊन येतो परत.
बाय.
बाय.